नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव ईश्वरी जयंत देशमाने. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी इयत्ता सहावी या वर्गामध्ये शिकते.
आवाज काढ ना जराशी कधीपासून बोलून.
या पुस्तकाचे नाव आहे माझा मोठा भाऊ. या पुस्तकाची किंमत आहे फक्त तीस रुपये. या पुस्तकाचे लेखक लेखक आहेत सो प्रतिमा भांडे. या पुस्तक आम्ही हे पुस्तक मी आमच्या ग्रंथालयामधून घेतलं आहे. या पुस्तकावर इथे इथेच एक वाक्य आहे, गोड बोलू छान वागू. मी तुम्हाला या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. एक एक मुलगी असते आणि एक मुलगा असतो. ते दोघंजणे बाहू भाऊ बहीण भाऊ असतात. ती मुलगी म्हणते, दादा तू मला एक छान माझ्या बड्डेला छानसं एक छोटंसं गिफ्ट दे. तर दादा म्हणतो, माझ्याकडे पैसे नाहीत तर मी गिफ्ट तुला कुठून देऊ? तेव्हा मुलगी म्हणते, मला काही सांगायचे नाही, मला एक गिफ्ट पाहिजे. तेव्हा तिचा भाऊ म्हणतो, ठीक आहे, मी तुला गिफ्ट देईन, पण जे देईल ते घेशील का? ती म्हणते, हो, तू हाताने जरी बनवेल असले तरी मी घेईल. तो नंतर तो मुलगा म्हणतो, ठीक आहे, मी तुला एक गिफ्ट देतो. नंतर ती मुलगी म्हणते, दादा मला पण शाळेत जायचे, माझे सगळे मित्रमैत्रिणी शाळेत जातात पण मी एकटी शाळेत जात नाही, का बरं? नंतर तो मुलगा म्हणतो, आपल्याकडे पैसे नाही, आपण शाळेत कसे जायचे? नंतर ती मुलगी म्हणते, मग दादा मग नंतर त्या शा मोठ्या शाळेत नाही तर मला सरकारी शाळेमध्ये तरी टाक ना. नंतर तो तो मुलगा म्हणतो, ठीक आहे, मी तुला मोठ्या शाळेमध्ये टाकेल. नंतर ती ती मुलगी म्हणते, मी दादा मी तुझे हे बोलणे ऐकून मी खूप खुश झाले.
हा दोन मिनिटं झाले ना.
मी तुला मी तुला काय सांगू, मी हे मी माझ्या शब्दातून सांगू शकत नाही. मी तुला मी मी इतकी खुश झाले आहे की मी खूप खुश झाले आहे. मी माझ्या मै मित्रमैत्रिणीला सांगेल. नंतर ती मुल ते तो मुलगा म्हणतो, ठीक ठीक आहे, चल आपण तुझा वाढदिवसाचा केक आणायला जाऊ. नंतर मुलगी म्हणते, तुझ्याकडे पैसे कुठून आले? नंतर मुलगा म्हणतो, आपण मोठा केक नाही तर फक्त दहा रुपयाचाच केक आणायचा. नंतर मुलगी म्हणते, चल दादा आपण आणूया आणि खाऊया. नंतर तो मुलगा म्हणतो, चल आपण जाऊया. नंतर त्या मुलीला खूप भूक लागते.
पण त्याच्या घरी खायला काही नसते. ती मुलगी म्हणते, दादा दादा मला खूप भूक लागली आहे, तर तू मला काहीतरी खायला दे ना. तर दादा म्हणतो दादा म्हणतो आपण आपल्याकडे काहीच नाही आहे, तर आपण काय खायचे? नंतर मुलगी म्हणते, ठीक आहे, चल आपण तुझ केक आणूया, पूर्ण केक तूच खा, नंतर मी माझं बघून घेईल मी काय खायचं तर. नंतर मुलगी म्हणते, ठीक आहे. पण तो तो मुल त्या मुलाला पण इतकी भूक लागली असते की तो तडफडत असतो. पण त्याची बहीण छोटी होती म्हणून त्या तो आधी तिला खायला देतो आणि नंतरच आपणच खातो. पण थोडेसेच केक उरले होते म्हणून त्याने तेवढाच केक खाल्ला. इथेच ही गोष्ट संपली. यानंतर मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगणार आहे. या गोष्टीचे नाव आहे ससा आणि कासव. एक ससा आणि कासव एका जंगलामध्ये राहत होते. नंतर ससा खूप गाजर खात होता. नंतर मुल तो कासव खूपच आळशी आळशी होता. त्याला कुठेही जायचे नव्हते. नंतर तो बिमार व्हायचं नाटक करतो आणि सशाला म्हणतो, सश्या सश्या मला खूप भूक लागली आहे, तू मला काहीतरी आणून दे ना. नंतर ससा म्हणतो, ठीक आहे, मी तुला काहीतरी खायला आणतो. पण कासव म्हणतो, मला खूप भूक लागली आहे, तर तू मला काहीतरी पटकन आण. नंतर का ससा पळत पळत जातो आणि त्याला कास तिथे आपण पण गाजर खातो आणि कासवाला दोन तीन गाजर आणतो. पण कासव म्हणते, मला गाजर नाही खायचे, मला मुळा खायचा आहे. पण कासव म्हणतो, आपल्या इ जंगलात तर मुळा कुठेच भेटत नाही. कासव म्हणतो, मला काही माहीत नाही, तू मला मुळा आणून दे. नंतर कासव पळत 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 जातो, उड्या मारत मारत जातो आणि एका गावामध्ये जातो. तिथे तिथे एक धन्यवाद.